मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषयही रोजच्याप्रमाणे खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापन कसे करावे, कधी करावे, शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, उद्यापन केले तर चालेल का, किंवा पौष महिन्यात गुरुवार करावे का, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण 4 गुरुवार आले आहेत व यामधील शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबर रोजी गुरुवार आहे. एकादशीचे व्रत त्या शेवटच्या गुरुवारी आहे. ते दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी हे एकादशी व्रत सोडतात, म्हणजे द्वादशी दिवशी उपवास सोडायचा आहे. म्हणजे गुरुवारी सफला एकादशी आहे आणि 26 जानेवारीला ज्या महिला जे पुरुष एकादशी करतात, शेवटच्या गुरुवारी 26 जानेवारी आहे, त्या दिवशी ज्या महिला जे पुरुष एकादशी करतात त्या व्यक्तींनी दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबरला शुक्रवारी तो उपवास सोडावा. ज्या महिलांचे मार्गशीर्ष गुरुवार पण आहेत व एकादशी देखील आहे व त्यांनी उपवास सोडावा का, हा काही जणांना बराच प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, एका शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यांनी ज्या व्यक्तीचे, ज्या महिलांची, ज्या पुरुषांची एकादशी आहे शेवटच्या गुरुवारी, त्यांनी मार्गशीर्ष गुरुवारी पूजा मांडणी ही करायची आहे. पूजा करावी आणि उपवास एकादशीचा म्हणून करायचा आहे. तुम्ही या दिवशी 5 किंवा 7 कुमारिका सुवासिनींना बोलवून उद्यापन करू शकता. त्यांना महालक्ष्मीचे व्रत, पोथी, एक फळ व फूल देऊन त्यांना नमस्कार करावा. त्यांचे पाय धुवावे, त्यावर स्वस्तिक काढावे, हळदी कुंकूने काढावे. त्यांची पूजा करून त्यांना पोथी, एक फळ, फूल द्यावे. जमल्यास खीरही द्यावी. इच्छेनुसार तुम्ही जेवू घालू शकता. ज्या महिलांना जेवू घालायचं आहे त्यांनी पौष महिन्याच्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता. कारण बऱ्याच जणांच्या मनात पौष महिना हा पौष महिन्यात का पूजा केली तर चालेल का, किंवा पौष महिना हा योग्य आहे का मार्गशीर्ष गुरुवारासाठी, तर असा प्रश्न पडत असेल तर त्यांना मी सांगेल की पौष महिना हा सूर्यनारायणांचा आहे, हा देखील तितकाच पवित्र आहे. त्यामुळे पौष महिन्यात जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला उद्यापन करायचं नसेल, जर तुमची द्विधा मनस्थिती होत असेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन नक्की करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ज्या महिलांची एकादशी नसते त्यांनी गुरुवारी उद्यापन करू शकता. जो गुरुवार तुमच्या उद्यापनाचा असेल तो गुरुवार तुम्ही मागच्या इतर गुरुवार जशी पूजा केली असेल तशी पूजा तुम्हाला शेवटच्या गुरुवारी करायची आहे. पूजा वेगळी अशी मांडायची नाही. उद्यापनाची पूजा अशी कोणतीही वेगळी मांडण्याची पद्धत नाही. सजावट आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. या दिवशी घर स्वच्छ करून, सडा रांगोळी करून देवपूजा, मार्गशीर्ष पूजा केली जाते. मुख्य उंबरठ्यात हळदीचे लेपन केले जाते. त्यावर हळदी कुंकूने स्वस्तिक काढले जाते. त्यावर तसेच गाईची पावले काढली जातात, कारण लक्ष्मी ही गाईच्या पावलाने आपल्या घरी येत असे. त्यानंतर उंबरठ्यात दिवा लावला जातो, तुळशीला दिवा लावला जातो. या दिवशी अचानक सुवासीन महिला, कन्या जर आपल्या घरी आल्या तर त्यांना तसेच पाठवू नका, त्यांचा मानपान करा. महिला, सुवासिनी किंवा कन्या आणि इतर लहान मुले कोणीही येऊ दे तर त्यांना तुम्ही तसेच पाठवू नका, त्यांचा मानपान करा, एखादे फळ द्या, सुवासिनीची ओटी भरा. काही जमले नाही तर त्यांना हातावर गुळाचा खडा तरी द्या, पण तसेच पाठवू नका, कारण आई लक्ष्मी ही कोणाच्या रूपात येईल हे सांगता येत नाही. या गोष्टीची काळजी घ्या. जी महिला नोकरीला आहे, बाहेर कामाला जाते, तिला एखादी मुलगी महिला भेटत नसेल तर तिने ती जिथे कामाला आहे, नोकरीला आहे, तिने तिथल्या महिलांना हळदी कुंकू, व्रताची पुस्तिका, एक फळ फूल देऊन ती उद्यापन करू शकते. तुम्ही घरात पूजा केलेलीच असेल, फक्त तुम्ही उद्यापन या पद्धतीने सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. बऱ्याच महिलांना असे वाटत असेल की चौथ्या गुरुवारी तर एकादशी आहे, मग मी उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करते, तर असे करू नका. कारण बऱ्याच महिलांना हा देखील प्रश्न पडला असेल की चौथ्या गुरुवारी एकादशी आहे आणि पाचवा गुरुवार तर येतच नाही, पौष महिना लागतो, तर मी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केले तर चालेल. तर असे करू नका, हे खूप चुकीचे आहे. कारण वैभव लक्ष्मीचे हे 11 किंवा 21 शुक्रवार आपण काही महिला करत असेल, आपण असे मध्ये 10वा शुक्रवारी उद्यापन करतो का? तर नाही, आपण संकल्प हा 11 किंवा 21 शुक्रवारचाच करतो. तर तसेच मार्गशीर्ष गुरुवारचा देखील आपण 4 गुरुवारचा आपण संकल्प केलेला असतो. तर चौथ्या गुरुवारी काही कारणाने अडचण आली किंवा चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, जर तुमची एकादशी असेल आणि तुमची द्विधा मनस्थिती होत असेल, मी उद्यापन करावे की नाही, तर तुम्ही करू नका. तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचे उद्यापन करा. हा महिना देखील तितकाच पवित्र महिना आहे, हा भगवान सूर्यनारायणाचा महिना आहे. तुम्ही बिनधास्त पौष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन, पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. आता कारण काही महिलांना अडचण आलेली असते, सुतक पडते, काही कोण बाहेर जाता, अचानक कुठल्याही काही अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे अशा परिस्थितीत आपले उद्यापन राहून जाते. तर अशा परिस्थितीत आपण पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करा. हा देखील महिना तितकाच पवित्र आहे. आता शुक्रवारी पूजा मांडणी उचलताना आपल्याला पूजेत दिवा लावायचा आहे, लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि आधीच्या झालेल्या गुरुवारी पूजेत काही कळत नकळत झालेल्या चुकांची क्षमा प्रार्थना आपण देवी आईला करायची आहे. शेवटी ती आपली आई आहे, तिची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. आणि अक्षता वाहून कलश अक्षता वाहायच्या आहेत, हळदी कुंकू देवी आईला लावायचं आहे आणि कलश हलवून मगच पूजा मांडणी आपण काढायची आहे. कलशावरील नारळ हा काही तर गोड पदार्थ बनवताना वापरायचा आहे. तो नारळ आपण घरातील नॉनव्हेज किंवा तिखट पदार्थ करताना तो नारळ वापरायचा नाही. काही तर खीर, मोदक, स्वीट बनवतानाच आपल्याला तो नारळ वापरायचा आहे. घरातील लोकांनीच तो प्रसाद म्हणून खावा, बाहेर कोणालाही देऊ नये, कारण तो देवी लक्ष्मीचा प्रसाद आपण केलेल्या सेवेचे फळ असते, हे लक्षात ठेवा. कलशातील पाणी झाडांना घालावे. फुले, पत्रावळी, विड्याची पाने, विडा हे वाहत्या पाण्यात विसर्जित करावे व वापरलेल्या अक्षता आपण आपल्या धान्यात टाकाव्या, नाही तरी पक्ष्यांना खाऊ घालावे. तर तुम्ही केलेल्या पूजेचे फळ माता लक्ष्मी, मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही केलेल्या पूजेचे फळ माता लक्ष्मी तुम्हाला नक्की देवो. तुमच्या इच्छा आकांक्षा लवकरच पूर्ण हो ही आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि एवढे बोलून मी व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये लिहू शकता. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.